करा गाड्या उभ्या करा. वळवळ करणारे सुट्टी मेकर सुटला.
गड क्रमांक
जयंत केसरी मैदानातला गाडी क्रमांक 11 सुटला आणि 11 मध्ये 4 गाड्या पळतायत. सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत, शेवटच्या क्षणापर्यंत लढत पाहायला मिळाली.
प्रत्येकाचं ठोक ठाक ठाक करत होत. कुणी बाजी मारली, निकाल गेला स्क्रीन कडं.
गाडी क्रमांक 11चा निकाल, 11चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी कुमारी आरोही पंकज गाडगे शिरसवडी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेला रील स्टार अच्युत ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी रिया प्रदीप गीते कात्रज बदलापूर, कुमारी अनुजा नितीन शेवाळे हडपसर पुणे यांचा या ठिकाणी पाखऱ्या पळाला आणि त्यांच्याबरोबर आरोही पंकज गाडगे शिरसवडी, शिरसवडीकरांची रायफल आणि पाखऱ्याची गाडी सुंदर अशी या ठिकाणी सेमीसाठी पात्र केली. ज्या ड्रायव्हरनं या बैलगाडी क्षेत्रामध्ये ड्रायव्हर म्हणून नाव लौकिक केलं आणि आता त्यानंतर रील स्टार असा हा रेटरेची रन मशीन अच्युत ड्रायव्हर रेठरेकर गाडी सेमीसाठी पात्र. गेला की प्रशांत ड्रायव्हर खाली गेलाय. वळवा गड क्रमांक.